दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय युवा दिन, आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडा आणि ऑपरेशन वाईप आउटच्या अनुषंगाने अमरावती शहरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली पोलीस आयुक्तालय, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची राष्ट्रीय सेवा योजना, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष आणि जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी साडेसात वाजता सुरू झाली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी डी सी पी श्री रमेश धुमाळ, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रमोद निरावणे, एन एस एस जिल्हा समन्वयक डॉक्टर विशाल गजभिये, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे तसेच स्त्रीरोग संघटनेच्या अध्यक्ष डॉक्टर पूनम बेलोकर आणि डॉक्टर संदीप दानखडे यांची उपस्थिती होती. या रॅलीतून तरुणाईला खास संदेश देण्यात आला. एच आय व्ही जनजागृती आणि अंमली पदार्थ विरोधी अभियान यशस्वीपणे राबवूया. सी पी रमेश धुमाळ यांनी आवाहन केले की अशा उपक्रमांमुळे शहरातील तरुणांना योग्य मार्गदर्शन मिळेल. डॉक्टर प्रमोद निरावणे यांनी सांगितले की युवकांचे कल लक्षात घेऊन जनजागृती मोहीम ही काळाची गरज आहे. रॅली दरम्यान सहभागी युवकांनी हातात फलक घेऊन एच आय व्ही जागरूकता आणि गर्द विरोधी संदेश दिले. रॅलीची सुरुवात जिल्हा सामान्य रुग्णालयातून झाली आणि कॉटन मार्केट चौक, जयस्तंभ चौक, राजकमल चौक, राजापेठ मार्गे पुन्हा जिल्हा रुग्णालयात समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये शासकीय तंत्रनिकेतन, फार्मसी विभाग, न्यू राममेघे अभियांत्रिकी महाविद्यालय, समाजकार्य महाविद्यालय बडनेरा, श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय, स्वर्गीय विमलाबाई देशमुख महाविद्यालय, दंतचिकित्सक महाविद्यालय यांच्यासह जायंट्स ग्रुप अमरावती, स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना आणि रेड रिबन क्लबच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.